अरे आता तुम्ही सर्वांनी पहिला पार्ट बघितला असणार, आता मी तुमच्यासाठी दुसरा पार्ट घेऊन आलो आहे. तर विषय कसा आहे, दुसरा पार्ट पण तुम्ही पूर्ण बघा. अजून एक ह्याच्यावर आपला एक अनेक पार्ट येणार आहे, त्यामुळे तुम्हाला समजेलच पुढं अजून किती काय काय देखावे आहेत, काय काय कशी सजावट आहे, जेवढं बी सगळं आहे की नाही, जे जेवढं सगळं जेवढे बी आपले ओल्ड जनरेशन आहे, जेवढी जेवढी सगळी ओल्ड जनरेशन त्या पद्धतीने सगळं केलेलं आहे. असं ह्याच्यात एकही नाही की आत्ता न्यू जनरेशनचं आहे. त्यामुळे तुम्हाला ह्यो पण पार्ट, ह्याच्या पुढचा पण पार्ट तुम्हाला बघायला लागणार आहे. तर चला तुम्हाला दाखवतो, तुम्हाला तर आता एक्साइटमेंट असणार की ह्याचा पुढचा पार्ट बघायला. तर चला तुम्हाला दाखवतो ह्याच्या पुढचा पार्ट कसा आहे.
मी पाचशे मीटरवरून आलो इकडं लांब. आता ह्यो आपल्याला देखावा बघायचा आहे की नाही, हा देखावा. आता आम्ही हा देखावा बघतोय इथं, तो हा देखावा आहे आपल्या बाळूमामाचा देखावा आहे. तर तुम्ही सगळं बघू शकता कसं काय काय देखावा केला इथं. त्यामुळं आपलं काय बाळूमामाचं गाणं पण लागलंय, त्यामुळं सगळं तुम्ही प्रॉपर बघा कसं काय काय देखावा आहे. हे बघा झालं, हे आता आपल्या इथलं झालेलं आहे. मग आता तिथून आम्ही जातोय आता पुढचा देखावा बघायला. मग हे सगळे इथं थांबल्यात बघा. हे अजून आमचे दोन मेंबर, अजून दोन मेंबर आमच्या आतच आहेत, आत बघतच बसल्या ते. तिथनं काही आता लवकर येणार झाल्यात. तर बघूया आता पुढे काय काय विषय आहे. आता आम्ही इथं आलोय ज्ञानोबांचा देखावा बघाय. इथं तर एवढी गर्दी आहे ना, तिथून ते आतपर्यंत आतपर्यंत जाईपर्यंत सगळी गर्दीच आहे इथं. त्यामुळं आता बघूया आत जायला आपल्याला किती वेळ होतोय. आता बरोबर अकरा वाजून पंचेचाळीस मिनिटं झाल्यात. आता आत जायला दहा मिनिटं लागतात, पंधरा मिनिटं लागतात. तर चला बघूया आत जायला आता आपल्याला किती वेळ लागतोय. आम्ही आत घुसतोय आता. आत गर्दी बघा, हे बघा मामा इथं आता थांबवायचंय. तिथनं आता आत आपल्याला एंट्री मिळते. तिथनं आता बघूया. तर आता इथं आता तुम्ही इथं बघू शकताय सगळं विठ्ठलाचं देखाव चालू आहे इथं. आता चालू होते बघा, बाप्पाच्या पाठीमागून मूर्ती येते, बाप्पाच्या पाठीमागून सगळी मूर्ती येते. हे बघा सगळं इथं बघू शकता तुम्ही कसं जिमाप वगैरे जे काय आपलं ट्र ते सगळं चालू आहे इथनं बघू शकताय. आम्ही ह्यो सुतारपर्यंतचा सातवणेतर्फे हे आता आपण देखावा बघितला आहे. हा पूर्ण ह्याला सगळं कॉस्ट आलेलं आहे सत्तर हजारचं पूर्ण सगळं कॉस्ट आलं आहे फक्त ह्या ज्ञानोबा माऊलींच्या देखाव्याला. तिथून सगळं आता तुम्ही बघू शकताय कसं काय काय देखावा आहे, तुम्ही तर आता पाहिलाच असणार. मग तिथनं चेष्टा नाही एवढा देखाव्याला खर्च करायचा, म्हणतात कशाला सातवणे, त्यात मग काय वादच नाही. तिथनं मग आता बाकीचं आहे ते तुम्हाला सगळं पुढं दाखवतो. आपले काय एस एम आणि बाकीचे सगळे आपल्याला पुढं न्यायला येतात. मग आता पुढं जाऊन बघूया अजून कुठले कुठले काय काय किती कितीचे देखावे ते सगळे आपल्याला आता बघायला भेटणार आहेत. हे बघा आता आम्ही आलो मेन रोडला. एवढी गर्दी आहे की नाही ही, जेवढी पाठून सगळी गर्दी लागल्या, ही गर्दी अजून इथपर्यंत गर्दी आहे, अजून ही गर्दी संपायला. आता सगळं आम्ही आदनं मधनं जिथनं गावाला तिथनं आता वाटा काढवलोय. बसवाले पण बघा कसं घुसवाल्यात.
तिथनं गर्दी तर एवढे आहे का नाही, जसं आम्हाला रोड गावल तसं आम्ही पाहिजे तिथनं मधनं घुसतो. हे बघा आता या दोन गाडींच्या मधनं आता इथं मावशी आल्या आणि इथं थांबायला लागलं. हे बघा कसे गर्दी आहे, अजून पुढं जाईल तशी एवढी गर्दी आहे ना, अजून पुढं भरपूर गर्दी आहे, त्यामुळे काही विषय नाही. आणि पुढं जाऊन जाऊन अजून किती गर्दी बघायला लागणार I don't know. त्यामुळे आता तुम्हाला दाखवतो सगळं पुढं काय काय आहे. बघा हे एव-, एव-, एवढ्याशा वाटत ना हे सगळं जायला लागलंय. ही सगळी गर्दी आहे इकडं, हे अजून पण गर्दी इकडं आहे. हे लोकांना जसं जायचं आहे तसं लोकांना जसं वट जिथं फोर व्हीलर गावाला तिथं फोर व्हीलर घुसवायचं चालू आहे. आता ह्योच बघा इथं याल्यात आणि सगळं फोर व्हीलर पुढं ढकलाला आहे, असा विषय आहे. मग आता अजून मंडळी पुढची सगळी यायल्यातच पब्लिक, काय गर्दी काय संपता संपत नाही अजून. अजून पुढं बघूया. हे बघा फोर व्हीलर जसं पाहिजे तसं मध्ये घुसवल्यात ना, लोकांना याय जायला वाट आहे ना जायला वाट आहे, तरी बी लोकं बघा कशी एका साईडला ढकलून सगळी लोकं आलेत. शिवाय आता फोर व्हीलरवाला काय घासूनच मारायला गाडी. आता चाललोय पुढं, सगळी मेंबर आहेत ते आमच्या आता सगळी पुढं जाऊन माझी वाट बघत बसल्यात. हे इकडं सगळे आहेत ते सगळे, हे बघा या साईडला जेवढी सगळी गर्दी दिसायला सगळी कडन कडोपर्यंत सगळी गर्दी आहे. आणि हे आपले मेंबर आहेत ते इथं सगळी ही वाट बघत उभारलेली आहे आपली. गर्दीतनं काय येताच येत नव्हतं लवकर. मग तिथून आता आम्ही आज जातोय देखावा बघायला. तर आता हा जाऊन बघूया, एवढ्या गर्दीतनं आलोय आता इकडं, त्यामुळे काय आता काय इंटरेस्ट असणार याच्यामध्ये, जरा बघूया आता आज जाऊन काय काय आहे. तर आता एंट्री मारलोय मी आत, तिथनं मग आता आलोय आत, तिथनं बघूया.
माते, मी हे दिलेल्या मंत्रशक्तीने मी हे दृश्य करून दिले.
हे हाय इथनं देखावा चालू आहे सगळा.
तुम्ही जर या लक्ष्मण रेषेचं उल्लंघन करून आत येण्याचं धाडस करेल तर जमीन भस्म होऊन जाईल.
तर बघू शकताय तुम्ही हा देखावा आहे हा असा.
म्हणूनच माते, माझी आपणास विनंती आहे, कुठल्याही परिस्थितीत राम दादा येईपर्यंत तुम्ही एकही पाऊल या रेषेच्या बाहेर काढू नका.
तिथनं अजून पण आहेत तुम्हाला ते पण सगळे दाखवतोय मी. हे आता इथलं आपलं बघून झालंय. हे सगळं असं आहे, ह्याच्यामध्ये सगळं आत आहे. इथं आमचे बबलू भाई बसल्यात, आम्हाला सगळं सपोर्ट करायला दाखवायला, त्यामुळे काय विषय नाही.
अन्य देवतांनो, समस्त प्राण्यांनो, माता सीतेलाही आपल्या स्वाधीन करून जात आहे.
ह्यांच्या जीवावर आहे आम्ही सगळं, ह्यांच्या पाठोपाठी फिरायला देखावा बिखावा बघाय. अजून काय बाहेरची गर्दी ही सगळी अजून कमी व्हायला नाही, गर्दी आहे तशी आहे.
रक्षण करा.
तरी आता आणि आपल्याला रिटर्न खाली जायचं का वरती जायचं आहे? आता वरती जायचं आहे. वरती काय अजून गर्दी प्रॉपर आहे, त्यामुळं बघू आता वरती जायला किती वेळ लागते. आता तिथून इथं यायला तरी दहा वीस मिनटं आरामात गेल्यात. मग आता इथून निघतो आम्ही सर्व वरती. तरी पण अजूनही काय गर्दी काय संपायला नाही आहे, तरी जशा गाड्या आहेत तशा गाड्या आहेत, कारण एवढं इथं सगळं प्रॉपर आहे देखावा ते, त्यामुळं लोकांची एवढी गर्दी आहे का नाही काय सांगता येत नाही. त्यामुळं आता आमचे बबलूभाई काय इकडनं तिकडनं असं सापागत वाट काढत चालल्यात बघा कसं.
मग मग तिथनं आता ह्यो घुसवला बघा, आता वॅगनरवाला कसा घुसवला बघा. तरी लावला एका कडेला आहे ना. तरी आम्ही ती पायवाट जायला मगासारखी तरी एवढी काय गर्दी नाही आहे, त्यामुळं आता हळूहळू जायला तरी आले. त्यामुळं आता हे घुसवलं बघा आणि फोर व्हीलरमध्ये घुसवली बरोबर. आमच्या लेफ्ट साईडला आणि राईट राईट साईडला सगळ्या गाड्या लावल्यात, त्यामुळे ह्या मधल्या रोडला जायला एवढी गर्दी आहे. ह्या सगळ्या गाड्यांचं नियोजन आहे ते सगळं पद्धतशीर व्यवस्थित करायला पाहिजे, त्यामुळे काही विषयच नाही. त्याला काय आरसा बिरसा सगळं आत ढकलून चाललोय आम्ही. जिथनं घुसता येईल तिथं घुसायचंच, सुट्टी द्यायची नाही. कारण का एकदा अडकलं ट्रॅफिकमध्ये ना पुढं जाता येत नाही ना पाठी जाता येत नाही, त्यामुळे असा विषय. ही काय गर्दी संपता संपन्न झाल्या गर्दी, त्यामुळं अजून ही गर्दी वाढतच चालल्या. त्यामुळं आता आणि परत आता इथं आम्हाला थांबायला लागले, कारण एवढ्याशानं आता काय जाता येत नाही. जे जेवढं पुढं जातोय तेवढी गर्दी सगळी वाढतच चालल्या. हे बघू शकता तुम्ही गर्दी, जी अजून पाठून गर्दी लागली ती अजून किती पुढं आहे काय माहीत नाही. त्यामुळं आता बघूया जाऊन आता पुढं किती किती काय काय गर्दी आहे. गर्दी अजून लास्टपर्यंत ही सगळी गर्दीच आहे. त्यामुळं पाट पाठून आता याला ट्रक यालाय, त्याला पूर्ण हे सगळं आता मोकळं करायला लागालय. त्यामुळं आता आम्हाला जाम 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 पळायला पाहिजेत पुढं. ह्यो आता बघा, ह्यो मध्येच गाडी परतालाय, त्यामुळे काय विषयच नाही. घासतोय आता, घासतोय घासतोय. हा तरी गाडी तर आता पद्धतशीर गेल्या. अजून पुढं जाईपर्यंत अजून किती गर्दी लागते काय माहीत नाही. गर्दी जेवढी संपल तेवढी संपन्नाच झाल्या, तरी आम्हाला गर्दी संपवायच्या नादात आहे आम्ही. आणि काय गर्दी संपन्ना झाल्या, काय खरं नाही, वाईट आहे, उगीच म्हणत नाहीत.
सातवणे विषय खोल बाई.
हा सुट्टी नाही. आता इथं आल्या पोलिसांची गाडी आल्या बघा. इथनं आता ट्रॅफिक तर एवढं जाम झालंय, सायरन वाजवतच आल्या, म्याव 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 म्याव. तर काय आता इथून ही सगळी गर्दी संपली. इथं इथून पुढं सगळी चालू आहे, ती गर्दी चालू आहे. तरी आमचा बबलूभाई म्हणाला, बबलूभाई एका ट्रकामुळे एवढी सगळी गर्दी झाल्या म्हणालाय. काय विषय आहे, इथनं सगळी गर्दी झाली, इथनं सगळी गर्दी कमी आहे. आणि जसं तिथनं तुम्हाला पोलिसांचा सायरन दिसतोय तिथनं सगळी पुढं तिकडं गर्दी जाम झाल्या गर्दी. आता आम्ही इकडं आलोय बरोबर, जो आम्ही मगाशी शॉर्टकट घेतला की नाही तिथनं आलोय आता या साईडला गणपती बघायला. I think जवळपास एक किलोमीटर तरी तिथून शुभमच्या इथून आलोय चालत. आता बघूया इथला देखावा कसा काय काय. तर चला तुम्हाला दाखवतो इथला देखावा. हा पाटील परिवार करून देखावा आहे. तरी आता बघूया, आज चाललोय आम्ही, आता देखावा बघूया आज जाऊन कसा काय काय. एंट्रीच एंट्री मारतानाच भारी वाटलंय, गाणी बिणी सगळी चालू आहेत. मग तिथनं आता पाथरवट समाज, तरी हे बघा आपला कसा आहे ह्यो देखावा.
गणपती शकता. आपला हा देखावा आहे सगळ्या ओल्डेस्ट पद्धतीने आहे. सगळं आपलं पाट परत दळण बिळण जातं जा जातं बित आहे, त्याचा सगळा देखावा आहे. तिकडं परत जुन्या पद्धतीची चूल आहे, जुन्या पद्धतीचे लॅम्प आहेत, परत जुन्या पद्धतीचे आपण ते अं, हंडी अडकायचं तसं ते इथंच तिथं आहे. तर गणपती इथं आहे. इथनं सगळं हे झालंय, तुम्ही बघू शकता देखावा. अजून पण आपल्याला भरपूर बघायचे, तर चला तुम्हाला दाखवतो इथनं काय काय देखावा बघायचे. आता आम्ही एक्झिट झालो इथून. आता इथून आपल्याला आणि खाली जावं लागणार आहे. तर आता चला बघूया आता पुढे काय काय.